गणपती बाप्पाचं आगमन जोरात होणार आहे आणि आमची तयारी पण सुरू आहे जोरात एकदम. काय झालेलं आहे आता आगमन गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे म्हणजे पथकामध्ये, त्याच्यामुळे रेग्युलर आता तुम्हाला पथकामध्ये यावंच लागणार, वादनासाठी यावंच लागणार असं सरांचं म्हणणं आहे. आता व्यवसाय, घर, स्वराजची शाळा, आता स्वरा पण येणार आहे. आणि मनीषा हे काय करत आहे सकाळी सकाळी तेच मला कळत नव्हतं. नंतर तिने याचे फायदे पण सांगितलेले आहे. आणि आज स्वरासाठी मी केलेला आहे, तुम्ही बघू शकता मटकीपासून हेल्दी आणि टेस्टी असा मठ पराठा. तर चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
माझ्या डोक्याला तर सर्वात जास्त टेन्शन आहे माझ्या मुलाचं, बरोबर. आणि काही लोक म्हणतात तुझा मुलगा असाच आहे, तुझा मुलगा तसाच आहे. कोणत्याच आईला वाटत नसते की आपले मुलं हेल्दी नसावे, बरोबर. तर आम्ही ना त्याला नेहमी प्रयत्न करत असते हेल्दी आणि टेस्टी द्यायचं. तर आज ना मी मटकीचा पराठा केला होता. मी काही ना काही ट्राय करूनच बघत असते. तर एक वाटी मटकी घेतली, ते मिक्सरमधून बारीक करून घेतली, ठीक आहे. त्याच्यात हिरवी मिरची थोडीशी आणि तिखट टाकलं, हळद, मीठ, तिखट जे आपण टाकत असतो ना ते टाकलेलं आहे. आणि असं फेटून घेतलेलं आहे, जसं की आपण डोश्याचं फेटून घेतो. आणि फेटून घेतल्यानंतर मग ना तवा गरम केलेला आहे. आणि भरपूर स्त्रिया म्हणतात की आमचा पै तुटतात, येत नाही. तर तुम्हाला सांगते, माझं पण सेम तसंच आहे. माझा कोणताच डोसा एका याच्यात येत नाही किंवा पराठा पण मला एका याच्यात येत नाही. पहिला पराठा किंवा डोसा माझा तुटतो आणि नंतर माझे छान येतात. तुमच्यासोबत कोणाकोणासोबत असं होते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आपला हेल्दी आणि टेस्टी पराठा तयार आहे. त्याच्यानंतर मी याचा टिफिन करून ठेवत असते आणि टिफिन तयार झाला की मी लगेच त्याला उठवते, त्याचा ब्रश करून घेते, त्याला दूध देते. आणि दूध दिलं की कसं त्याला लॅट्रिनला वगैरे बसवते, कारण कसं आहे तो आता शाळेत जातो, त्याच्यामुळे त्याला तसं पण पाठवणं योग्य नाही. तर इथं स्वराजचा हेल्दी आणि टेस्टी मटकीचा पराठा तयार आहे, ज्याच्यावर मी थोडंसं लोणचं लावलेलं आहे आणि टोमॅटो सॉस लावलेला आहे. असे त्याचे दोन भाग केले आणि टिफिनमध्ये ठेवून दिलेला आहे. हा मटकीचा पराठा हेल्दी आणि टेस्टी तुम्ही पण नक्कीच करून बघा. तर स्वराज जात आहे शा ये पटकन, समोर आहे उभा, समोर, हो समोर, नाही मागं नाही. तर फायनली ना स्वराज शाळेत गेलेला आहे, गणेशजी शॉपवर गेले आणि त्याच्यानंतर मी घरी आली. आणि सकाळी सकाळी मी ना मनीषाला उठवलं नाही, कारण तिला बिचारीला कशी घरी जास्त म्हणजे जास्त वेळ झोपायची सवय आहे. तर आता इथं मी आली तर ती असं काहीतरी करत होती, म्हणजे व्यायाम करत होती चेहऱ्याचा. आणि मला पण सांगत होती की ताई तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तुमचे माझ्या डोळ्याभोवती डार्क सर्कल जास्त झालेलं आहे, ते पण मला ती सांगत होती की असे केल्यामुळे म्हणजे गाल अशी गुबगुबीत आणि वर दिसतात छान. तर अशा पद्धतीने ते तिने योगा केला.
तिने योगा केला, त्याच्यानंतर तिला मी उठवलं, तिने ब्रश वगैरे केला, तिला चहा वगैरे करून दिला. आणि चहा वगैरे खूप कमी घेते ती, माझ्यासारखा खूप काही जास्त घेत नाही. आणि तिला मी चहा वगैरे दिला. नंतर मग मी फ्रेश झाली. फ्रेश झाल्यानंतर मी देवपूजा वगैरे केली. आणि सर्वच बाईट माझ्या मी आता कसं आधीसारखं घेऊ शकत नाही, कारण कसं आहे ना, मी काही म्हणजे आता शूट करायचं म्हटलं की लगेच गणेशजीचा कॉल येतो, शॉपमधलं हे संपलं, ते संपलं, हे संपलं, ते संपलं. आणि कसं आहे, व्यवस्थित सुरू आहे. दोन रोज नाश्त्याची ऑर्डर येते, एखाद्या एखाद्या डब्याची ऑर्डर येते. आणि खूप छान असं म्हणजे वाटत आहे की कसं आहे की बाबा तिथं मी दुकान लावलं तर फक्त मी व्यवसायासाठी नाही लावलं, आ त्या थ्रू ना पेशंटची सेवा पण आपल्या हाताने केली जाते, बरोबर. तर आता इथं स्वयंपाक रेडी आहे आणि आजचा स्वयंपाक ना मनीषानेच केलेला होता, कारण मला बँकेचं काम होतं, के वाय सी करायची होती मला, त्याच्यामुळे मी तिकडं गेली होती. तर मी घरी येईपर्यंत ना मनीषाने मस्तपैकी भेंडीची भाजी, डाळ भात आणि त्याच्यानंतर पोळ्या वगैरे करून ठेवलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि मनीषा आली ना की मला म्हणजे खूप असा तिचा आधार होतो. म्हणजे घरचे का घरचे कामं मी तिला जास्त म्हणजे कोणते सांगत नाही, परंतु ती ना स्वयंपाक वगैरे खूप छान आणि परफेक्टली बनवते आणि मला तिचा त्याच्यामुळे खूप असा आधार होतो. त्याच्यानंतर आम्ही मी मी डब्बा द्यायला गेली आणि डब्बा वगैरे देऊन झाल्यानंतर ना मी आलेली आहे माझा छंद जोपासायला. भरपूर लो लेडीज म्हणतात की तुम्ही एवढं कसं काय मॅनेज करता, तर कसं आहे ना, जेवढा वेळ तुम्ही इन्स्टा बघायला, यूट्यूब बघायला किंवा कोण काय केलं काय नाही हे बघायला जाताना त्यात तोच वेळ मी वाचवते आणि माझ्या याला मी महत्त्व देते, माझ्या छंदाला मी महत्त्व देते आणि तो जोपासते. तर फायनली आता गण गणपती बाप्पाचं आगमन आहे, श्रावण सोमवार आहे, गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर असे भरपूर वादन ना आम्हाला आलेले आहे, त्याच्यामुळे जोरदार अशी प्रॅक्टिस चालू आहे. तर अशा पद्धतीने माझी ढोल वादनाची प्रॅक्टिस सुरू आहे. आणि भरपूर म्हणजे जे ढोल वादनाला जात नाहीत त्यांना सांगते, हा ढोल जो आहे ना हा खूप भारी असतो. आणि आधी ना मी म्हणजे ढोल बांधत होती ना चार ते पाच वेळा एवढ्या वेळा सोडत होती, परंतु आता सवय करू करू सवय करू करू म्हणजे सवय झालेली आहे आणि खूप छान असं वाटतं. तर इथं आम्ही खूप दिवसानंतर मी ढोल वादनाला गेली, त्याच्यामुळे सर्वजण बोलत होते की एवढ्या दिवस का आले नाही का नाही. आणि पावसामुळे ना आमची प्रॅक्टिससुद्धा व्यवस्थित होत नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर असा प्रॉब्लेम होत आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी.
हळू निघ रस्त्यावर निघ.
माय गॉड. कुठे आहे स्वराज पैसे? कुठे आहे? कुठे आहेत मग? हा ते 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 पैसे माझे आहेत, ते माझे आहेत, माझे. तर गणेशजी पण शॉपमधून आलेले होते. तर इथं मी बसलेली होती बसलेली होती तर गणेशजीने मला पैसे देताना ना काही पैसे या टेबलच्या खाली गेले होते. तर स्वराज माझा एवढा चॉप्टर आणि हुशार आहे ना, त्याला ते पैसे दिसले आणि त्याने पप्पांना झाडणे आणून दिले आणि बोलला की पप्पा पप्पा याच्या काळजीने तुम्ही पैसे काढा. आणि बरोबर त्याने पैसे काढून दिलेले आहेत. आणि आणि तुम्ही बघू शकता. आणि मला दाखवत होता की बाबा बघ मम्मा मी पैसे काढलेले आहे. आणि त्याला म्हटलं हे पैसे कोणाचे आहेत, तर मला म्हणत होता मम्माचे पैसे आहेत, पप्पाचे नाही आहेत, मम्माचे पैसे आहेत. आणि इथं आता तो मनीषाला रागवत होता.
कमी पाय डोळे खराब होते. जाय तिथे मग. मोबाईल
ते कल्ला करते
मोबाईल कमी पाहा ना.
ते पाय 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 बरं काय करून राहिली ते, ती कल्ला कर.
हो. श्रुती आहे.
तर हे एक दा दादा आहेत आमच्या आकोटमधले, सुशील लोणकर या दादाचं नाव आहे. तुम्ही इन्स्टाला आणि यूट्यूबला सुद्धा चेक करू शकता. खूप छान अशी हे कॉमेडी करतात आणि खूप छान असं यांचा स्वभाव आहे. त्यांची एक म्हणजे आपण म्हणतो ना पार्टनर वगैरे, तर ती ताई आणि हे दादा खूप छान अशी म्हणजे रेणुका आहे तिचं नाव, तर खूप छान अशी कॉमेडी क्रिएटर क म्हणजे कंटेंट असते यांचं. तर त्याच संदर्भात ते माझ्या घरी आले होते भेटायला. तर मग आम्ही असा एक कॉमेडी व्हिडिओ केलेला आहे. अजून तर त्यांनी टाकलेला नाही आहे, बघूया कधी टाकतात. आणि खूप छान असा त्यांनी व्हिडिओ केलेला आहे आणि मनीषाला त्याच्यात मेन रोल होता. एक अशी कॉमेडी व्हिडिओ आम्ही केलेला आहे, लवकरच मी तो तुमच्यासोबत शेअरसुद्धा करणार आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आपल्याकडे काल मनीषा मॅडम आलेल्या होत्या, तुम्हाला माहीत आहे. मनीषा मॅडम आल्या तर मनीषा मॅडमनं सूर्यनारायण देवताने सोबत घेऊन आले. आणि आज आपलं किती झाले बघू शकता, कपडे वाढलेले आहेत आठ ते दहा दिवसानं. ठीक आहे. तर अजून आमच्याकडे आज पाहुणे आलेले आहेत, माहीत आहे काय. आणि तेव्हाचं यांचं सुरू आहे. एक तर आपल्याला त्या कॉमेडीमधला क समजत नाही आणि त्याच्यासाठी यांचं सुरू आहे. काय ते काय म्हणतात का त्याले, काय म्हणतात,
कं हा कंटेंट क्रिएट करायचं आहे काहीतरी न्यू, तर त्याच्यासाठी आम्ही विचार करतोय की काय करायचं आहे.
हां तर बरं झालं आपण ना साधं सरळ ठेवलं बापा काम बाया नाही आहे यायले. हा चेहरा व्यवस्थित बघून घ्या तुम्ही, कोण कोण ओळखते ते मला नक्की सांगू शकता तुम्ही.
नमस्कार मंडळी, सगळेले जय श्रीराम.
जय श्रीराम.
आम्ही आलेलो सध्या ताईच्या इथं मस्तपैकी आता काही व्हिडिओ वगैरे काढू.
आणि कॉमेडीमधलं ते काय त्यांचं ते काय सुरू आहे वा, काय शोधून आले तुम्ही? हा कंटेंट शोधून आले.
हा, कंटेंट कसं क्रिएट करायचं आहे न्यू.
आपल्याला त्या कॉमेडीमधलं क समजत नाही. तेव्हाच यायचं सुरू आहे, दोन तीन हे तेव्हाची सुरू आहे कॉमेडी, एक व्हिडिओ करायचा आहे म्हणून शोधणं सुरू आहे. तर दादाची I D मी खाली मेन्शन करते, तुम्हाला सांगते.
अरे बाबा रे.
तर नक्कीच दादाला फॉलो करा. आणि जर तुम्हाला भरपूर हसायचं असेल ना, तुम्हाला हसायचं असेल आणि विदर्भाचा धमाका बघायचा असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या आय डीला फॉलो करा.
हम्म.
मी इन्स्टाला पण स्टोरी टाकते, तर दादाची एक वेळा आय डीचं नाव आपण ऐकून घेऊया. सांगा तर.
सुशील लोणकर नावानं मंडळी आपलं युट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवर I D आहे, तर तुम्ही नक्की जाऊन फॉलो करू शकता त्याच्यावर.
आणि ह्या दादानं माहिती आहे का, आमची इथं ते ट्रेन चालू झाली होती, पहिल्या दिवशी ट्रेनचा चक्कर मारला होता. त्या ड्रायव्हरले ड्रायव्हरले जाऊन चक्कर मागितला होता, पण त्या बिचाऱ्यानं दिला नाही.
हम्म पण भेटला नाही रे बा.
तर त्याच्यामुळे हे दादा जास्त प्रकाशात आले, सर्वांना माहीत पडले की हे दादांनी ट्रेनचा चक्कर मागितला होता.
यस.
तर चला आता बघू आपण यांचा काय कॉमेडी कोणता आहे.
हम्म. हे जी दुसरी माझ्या बाजूने रेणुका उभी आहे, हे तेच ट्रेनच्या ह्याच्यात थोडासा अभ्यास करू राहिली, म्हणजे चक्कर कधी ना कधी तर दिनच म्हणते तुले.
अच्छा. खूप छान खरंच कॉमेडी व्हिडिओ आहेत यांचे, नक्कीच तुम्ही बघा. झालं काय, भेटलं काय?
सुरू आहे.
नंतर संध्याकाळ झाली आणि मस्तपैकी मी इथं घेतलेलं आहे. पावसाळ्याचं कसं पिठलं बेसन खूप छान, म्हणजे पिठलं ना खूप छान लागते. तर इथं मनीषाच्या आईचा कॉल चालू होता आणि मनीषाला काही जेवण वगैरे करायचं नव्हतं, कारण तिला थोडंसं पोटाचा प्रॉब्लेम होता. तर त्याच्या त्याच्यामुळे मी तिला दही वगैरे दिलेलं आहे. एक घंट्यापासून या पोरीले दही दिलं हे बा, एक घंटा लावते, एक घंटा खाया पियाले लहान लेकरासारखे. तिच्या गोळ्या दिल्या का तिच्याजवळ? तर आज काही मी जास्त ब्लॉगिंग शूट केलीच नाही, तर दोन दिवसाचा ब्लॉग हा एकत्र दिसणार आहे तुम्हाला. तर आज आम्ही ढोल वादनाला वगैरे गेली, मी बँकेचं काम केलं, त्याच्यामुळे ब्लॉग काही शूट केलाच नाही. दिलं दही दिलं एक घंट्यापासून खायले, बोलणं दही खाणं, बोलणं दही खाणं कधी होते काय मी.
मम्मा
तर आता आम्ही झोपतो.
दूध त्याला आता
हा दूध पिलं माझ्या बाळाने, तुम्हाला माहितीये का माझ्या बाळाने दूध पिलं. माझा बाळ खूप शहाणा झाला माहितीये का. ही बघा म्हणा दही खात नाही लवकर लवकर,
ते खाते और काय करते.
लवकर खा म्हणा, मोबाईल पाहू नको म्हणा.
मला.
Bye bye, good night, sweet dream.
शिकते.
लय आवडलं तिले दही.
मस्त होतं, टेस्टी टेस्टी.
हम्म.